बाॅण्डसाठी जनतेची उडाली तारांबळ, घरकुल आणि इतर योजनेसाठी बाॅण्डसाठी गर्दी. येणाऱ्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर शासनाकडून विविध योजना राबविण्यात येत आहेत. सध्या घरकुल व इतर योजनेसाठी नागरिकांनी बाॅण्ड देणे आवश्यक आहे. आज देगलूर येथे बाॅण्ड घेण्यासाठी नागरिकांची अक्षरशः तारांबळ उडाली. बाॅण्ड कार्यालयात जनतेने अफाट गर्दी केली. या ठिकाणी बाॅण्ड मिळवण्यासाठी नागरिक मोठी कसरत करीत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. स्पेशल रिपोर्ट मिलिंद वाघमारेसह Mind Light media.